नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. साड्यांप्रमाणे दागिने देखील महिलांच्या आवडीचा विषय असतो आणि दागिन्यामध्ये मोत्याचे दागिने हे पूर्वीपासूनच आपल्याकडे लोकप्रिय आहेत. सध्या मोत्याच्या दागिन्यामध्ये देखील भरपूर प्रकार आपल्याला पाहायला मिळतात. ह्याच मोत्यांच्या दागिन्यामधील सध्या खूपच फॅशनमध्ये असलेल्या मोत्यांच्या नेकलेसचे सुंदर कलेक्शन आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या असे कलरफुल गळ्यालगत मोत्याचे चोकर खूपच फॅशनमध्ये आहेत. नेहमीचे त्याच त्या धाटणीचे टिपिकल दागिने घालण्यापेक्षा कधीतरी असं काही वेगळं ट्राय करून पहा, खूपच सुंदर आणि आकर्षक दिसेल. आजच्या काळातही विवाह, साखरपुडा, बारसं, मंगलकार्य यामध्ये मोत्याचे दागिन्यांना जास्त प्राधान्य दिले जाते. जर तुम्हाला खास प्रसंगी साडीवरती जास्त दागिने घालायला आवडत नसतील तर असं एखादं गळ्याबरोबर नेकलेस आणि त्याच्याबरोबर लॉंग मंगळसूत्र घातलात तर तुमचा लुक कंप्लीट होतो. आणि या शॉर्ट नेकलेस सोबत मॅचिंग इयरिंग्सही पाहायला मिळतात, जे अधिक सुंदर आणि आकर्षक दिसतात. खास प्रसंगी साडीवरती जर तुम्ही असे नेकलेस घातला तर खूपच सुंदर दिसाल. पैठणी, नऊवारी, काठपदर या सगळ्या साडीवरती मोत्याचे दागिने खूप सुंदर दिसतात. या मोत्याच्या दागिन्यामध्ये सध्या असे चिंचपेटी नेकलेसचेही भरपूर पॅटर्न आपल्याला पाहायला मिळतात. आणि सध्या तर इतर दागिन्यापेक्षा काठापदराच्या साडीवर मोत्याचे दागिने घालण्याचा जास्त ट्रेंड पाहायला मिळतो. साड्यांप्रमाणे ड्रेसवरतीही असे नेकलेस घातल्यावर खूपच क्लासी दिसतात. ह्या नेकलेस चोकरमध्ये सध्या असे गोल्डन फिनिश असलेले चोकरही खूपच फॅशनमध्ये आहेत. ह्या चोकरमध्ये लॉंग, शॉर्ट अशा दोन्ही पॅटर्नमध्ये हे नेकलेस अवेलेबल आहेत. महाराष्ट्रीयन स्त्रियांकडे मोत्याचा एकतरी दागिना हा असायलाच हवा. जर तुम्हाला जास्त दागिने घालायला आवडत नसतील तर तुम्ही फक्त असा मोत्याचा नेकलेस घालू शकता. लग्न समारंभांना किंवा काही खास कार्यक्रम असेल तर काठपदर साडीवर असा एखादा ट्रेंडी मोती नेकलेस घातला तर त्या साडीतील लुक हा आणखीनच सुंदर दिसतो. सध्या काठापदराच्या साडीवरती सोन्याच्या दागिने घालण्यापेक्षा असे मोत्याचे दागिने घालण्याचा जास्त फॅशन पाहायला मिळते. जर तुम्हाला सुद्धा ट्रेंडी, स्टायलिश आणि स्मार्ट लुक हवा असेल तर तुमच्याही वॉर्डरोबमध्ये असे मोत्यांच्या दागिन्यांचे कलेक्शन जरूर ठेवा. आणि जर तुम्हाला सुद्धा आज मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवलेले मोती नेकलेसचे डिझाईन्स आवडले असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.